महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा व अन्य राज्यातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेले प्रत्येक वर्षाप्रमाणे सद्गुरू श्री बाळूमामा देवालय, आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर येथील शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत असतो. यानिमित्त न्यासाचे बाळूमामा मंदिर, भक्तनिवास, अन्नछत्र व परिसराच्या स्वच्छतेस प्रारंभ करण्यात आला. यानिमित्त चार दिवस बंद ठेवण्यात आले. सद्गुरू श्री बाळूमामा महाराष्ट्रासह अन्य राज्यातून बाळूमामांच्या दर्शनासाठी भाविक येत असतात. नवरात्रोत्सव काळामध्ये देखील या ठिकाणी गर्दी मोठ्या प्रमाणात होते. शारदीय नवरात्रीच्या अनुषंगानं मंदिरी स्वच्छता तीन दिवस राहणार आहे. यामध्ये मुंबईच्या या कंपनीतर्फे व बाळूमामांचे भक्त व मंदिरातील सेवेकरी यांनी विना मोबदला मंदिर व परिसराची स्वच्छता काम सुरू आहे. देवस्थानचे कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे म्हणाले की श्रींच्या श्रींच्यावर एवढी अपार श्रद्धा याच क्षेत्रात पाहायला मिळाली. पूजा अर्चा, दर्शन, नवस, हार, खेटे, कौल इत्यादीपेक्षा निरीच्छ राहून मनोभावे सेवा केल्यास श्रींची कृपा निश्चित लाभते, अशी एक श्रद्धा इथल्या भाविकांच्या मध्ये पाहायला मिळाली असं सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजून विनोद शिंगे.